कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
गेली काय सांगाल?
भुसावळचा पाणी प्रश्न जो होता त्याला सगळ्यांनाच माहिती की तो अतिशय गंभीर आहे. त्याच्या अनुषंगाने अमृत टप्पा 2 मंजूर झालेलं होतं. अमृत टप्पा 2चं काम अतिशय वेगाने सुरू आहे. जॅकवेल असेल, इंटेकवेल असेल, त्याचं कामही सुरू आहे. म्हणजे पाऊस येण्याच्या आधी या सगळ्या वेल या धोका पातळीच्या वर आल्या पाहिजे या दृष्टीने कामाचं नियोजन सुरू आहे. म्हणजे आता दिवस रात्र काम करून इंटेकवेल आणि जॅकवेल करून त्या दोघांना जोडलं जाईल. त्याच्यानंतर जॅकवेलपासून तर WTPपर्यंतची पाईपलाईनचं पण काम सुरू आहे. जवळपास 6 किलोमीटरची जी पाईपलाईन आहे त्यापैकी 3 किलोमीटरची पाईपलाईन टाकून झालेली आहे. बाकीच्या 3 किलोमीटरचं काम सुरू आहे. म्हणजे इथून इंटेक वेलपासून जॅकवेल टू WTP plant ही सगळी कामं पावसाळा सुरू व्हायच्या आतमध्ये मोठ्या वेगाने वर आणण्याचं काम करावं लागणार आहे. ते पाईपलाईनचं तर काम होणं, इंटेकवेल जॅकवेल सगळे धोका पातळीच्या वर आल्यानंतर पुढची कामं होत राहतील. पण साधारणतः पुढच्या वर्षापर्यंत ही सगळी कामं संपून टेस्टिंग सुरू करावं असं आमचं नियोजन आहे.
पाणी कधी मिळेल जनतेला मग?
ते सांगतोय तुम्हाला की पुढच्या वर्षी टेस्टिंग होऊन जाईल. मी विनाकारण लोकांना खोटं आश्वासन देणार नाही, कारण बाकीच्या अजून 11 टाक्यांपैकी 9 टाक्यांचं काम जवळपास संपत आलेलं आहे. 2 टाक्यांचं काम अजूनही बाकी काही जागेचे डिस्प्यूट आहे, ते सोडवून पुढच्या वर्षी सगळ्या टाक्या टेस्ट करून सगळी सिस्टम चेक झाली पाहिजे या दृष्टीने नियोजन करतो आहे. पण तरी 1-1.5 वर्ष अजूनही या सिस्टम पूर्ण कंप्लीट व्हायला जाणार आहे.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.